दे भरुनी मला किरणांनी हे हृदय जरा सोनेरी, अन काजळला अंधार दे पुसुनी मला किरणांनी. ही अर्थपूर्ण रचना ज्यांच्या लेखणीतून प्रकट झाली अशा ज्येष्ठ प्रशासकीय अधिकारी साहित्यिका नीला सत्यनारायण आज आपल्याबरोबर आहेत. राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्त, अतिरिक्त मुख्य सचिव तसंच विविध प्रशासकीय खात्यांची जबाबदारी त्यांनी उत्तमरित्या सांभाळली आहे. आपल्या कामाचा वेगळा ठसा त्यांनी उमटवलाय. जंगल भेटीवर आधारित एक दिवस जीवनातला तसंच एक पूर्ण अपूर्ण आणि रात्र वणव्यांची या साहित्यकृतीतून त्यांनी वाचकांना विचार करायला प्रवृत्त केलं. या साहित्यकृतींची भाषांतरही झाली आहेत. याबरोबरच संगीतातही त्यांना रुची आहे. गीतकार या भूमिकेतून ते आपल्याला भेटल्या आहेतच. तसंच संगीतकार म्हणूनही त्यांनी आपली ओळख चित्रपटसृष्टीला करून दिली आहे. तर अशा या हरहुन्नरी बहुरंगी व्यक्तिमत्वाच्या भेटीचा दुग्ध शर्करा योग आज जुळून आलाय. आज आपण गप्पा मारणार आहोत नीला सत्यनारायण यांच्याशी. नीला मॅडम, तुमचं आकाशवाणी कोल्हापूरच्या स्टुडिओत स्वागत. नमस्कार.
नमस्कार आणि धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल.
तुमचं बालपण आणि शिक्षण कुठं झालं हे आपल्या मैत्रिणींना जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.
बालपण आणि शिक्षण एका ठिकाणी झालंच नाही. मी जन्मले मुंबईमध्ये आणि पुणं, नाशिक, दिल्ली आणि पुन्हा पुणं असं माझं शिक्षणासाठी मी फिरत राहिले. त्याच्यामुळे असं एका जागी शिक्षण एका जागीच वाढले असं झालं नाही. माझे वडील पोलीसमध्ये होते, त्यामुळे आमच्या बदल्या व्हायच्या आणि त्यानिमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी फिरत राहिले.
1972च्या बॅचच्या आपण IAS अधिकारी आहात. त्यावेळी त्या क्षेत्रात बघितलं तर मुलींचं प्रमाण फार कमी होतं. आपण कशी काय या क्षेत्राची निवड केलीत?
या क्षेत्राची निवड मी नाही केली असं म्हणता येईल की या क्षेत्राने माझी निवड केली. कारण MA असताना माझ्या वडिलांच्या बदल्या होत मी सांगितल्याप्रमाणे पुन्हा बदली झाली आणि मी एक वर्ष हॉस्टेलवर होते. तर हॉस्टेलवरच्या जेवणाने जरा मला काविळीसारखा एक काहीतरी आजार झाला होता आणि त्यामुळे मी MAच्या फायनलला पण खूपच म्हणजे अत्यवस्थ होते आणि तशाच अवस्थेत मी परीक्षा दिली. मग त्याच्यानंतर बरं होण्यासाठी जेव्हा मी घरी आराम करत होते तेव्हा माझ्या वडिलांनी मला सांगितलं की नुसतं घरी बसून आराम करण्यापेक्षा अभ्यास का करत नाहीस ऑल इंडिया सर्व्हिसेसचा. तर त्यांना स्वतःला फार इच्छा होती की त्यांनी IASमध्ये जावं. तेव्हा ती लेटरल एंट्री म्हणायचे की जेव्हा ब्रिटिशांनी हिंदुस्थान सोडला तेव्हा असं शॉर्ट सर्व्हिस रिक्रुटमेंट होत होत्या, पण त्यांना ते जमलं नव्हतं. तर त्यांना अशी एक त्यांचं स्वप्न होतं की आपल्या एका मुलांनी तरी IASमध्ये जावं, म्हणून त्यांनी मला सांगितलं तू अभ्यास कर, परीक्षा देऊन बघ, जमलं तर ठीक आहे. पण त्यांची मला वाटतं एवढी इच्छाशक्ती बलवत्तर होती की मी पहिल्या संधीत लेखी परीक्षा पास झाले, मग तोंडी परीक्षा पास झाले.
त्याच सुमारास मी बँकेची प्रोबेशनरी ऑफिसरची परीक्षा पास झाली आणि त्याच वेळेला माझं लग्न झालं. पण लग्न झाल्यानंतर माझ्या नवऱ्यानी मात्र हट्ट धरला, पण माझ्या आईवडिलांना वाटत होतं मी बँकेत जॉईन व्हावं म्हणजे माझ्या जीवनात स्थिरता येईल,
म्हणजे धावपळ जास्त करावी लागणार नाही.
हां, आणि शिवाय IASमध्ये पास झालेले असल्यामुळे त्यावेळेला बँका पुष्कळ प्रलोभनं दाखवत होत्या की तुम्हाला हवं तिकडे पोस्टिंग मिळेल, घरासाठी लोन मिळेल. शेवटी आईवडिलांना असं हवं असतं की आपल्या मुलीच्या जीवनात स्थैर्य हवं.
अगदी.
पण माझ्या नवऱ्याने मला स्टेट बँकेच्या मेडिकल टेस्टसाठी म्हणून मुंबईला नेलं आणि तिकडनं गाडीत बसवून थेट मसुरीला नेऊन अकॅडमीत जॉईन करून टाकलं आणि मग आईवडिलांना तार केली की तुमची मुलगी IASला जॉईन झाली म्हणून. तर अशा अशा तऱ्हेने मी कोणाच्या तरी आग्रहाने अभ्यास केला, कोणाच्या तरी आग्रहाने जॉईन झाले, असं करून मी आपली जबरदस्ती घोड्यावर बसवतात तशी त्याच्यावर बसवली गेले.
वाह! खूपच छान.
<laughs>
आणि त्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी काम केलेलं आहे.
हो.
तर हा जो प्रवास आहे की ज्यावेळी IAS join केलं तो आणि आता तुम्ही आपल्या राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम करताय, हा प्रवास कसा काय आहे एकूण?
हं. हं. आता वळून बघताना असं वाटतं की ती 37 वर्ष मी कशी काढली असतील, कारण प्रशासनसुद्धा खूप एकदम गुंतागुंतीचं झालं आहे, राजकारण तर आहेच आहे. अधिकाऱ्यांच्या मधली आणि राजकारण्यांच्या मधल्या ज्या पक्क्या रेषा होत्या, लक्ष्मण रेषा ज्याला आपण म्हणू, त्या फारच धूसर झालेल्या आहेत. अशा सगळ्या वातावरणात मला असं वळून बघताना वाटतं की बापरे, आपण हा सगळा प्रवास कसा काय केला असेल आणि पुन्हा करायला गेलो तर जमेल की नाही असंच मनात येतं. आव्हानात्मक होतं, कारण त्यावेळेला कमी स्त्रिया होत्या, बोटावर मोजण्याइतक्या कमी स्त्रिया होत्या आणि प्रशासनाला, व्यवस्थापनाला आणि राजकारण्यांना स्त्री अधिकाऱ्यांची अशी सवय नव्हती. म्हणजे खालच्या कनिष्ठ लेवल्सवर होत्या स्त्रिया, पण आपल्या खांद्याला खांदा लावून काम करणारी, निर्णय घेणारी अशी स्त्री त्यांना त्याची सवयच नव्हती. त्याच्यामुळे मी असं नाही म्हणणार की ते आपल्या बाबतीत कठोर होते किंवा ते समजू शकत नव्हते. एखादी गोष्ट नवीन असली की ती पचनी पडायला वेळ लागतो. आता इतक्या मुली आल्यात IASमध्ये की नित्याचं झालं किंवा कोणाला काही वाटेन असं झालं, त्यावेळेला ती जरा अपूर्वाई होती. त्यामुळे स्त्रियांना त्यावेळेला आपल्या कामाने हे सिद्ध करून दाखवावं लागायचं की मी सुद्धा तेवढंच काम करू शकते आणि तितक्याच क्षमतेने करू शकते जेवढा एक पुरुष अधिकारी करतो.
मग त्यामुळे काही अडचणी आल्या का आपल्याला?
अडचणी पदोपदी आल्या ना, कारण मग तो तुम्हाला विश्वास संपादन करायला तुम्हाला सातत्याने स्वतःला सिद्धच करावं लागलं आणि सिद्ध करत जावं लागलं. त्याच्यानंतर मग तुमची प्रतिमा तयार झाली आणि त्याच्यानंतर मग एक मोठा विश्वास निर्माण झाला, ज्याच्यामुळे जबाबदारीची पदं मिळाली.
एवढी की सेवानिवृत्तीनंतरही पुन्हा बोलवून हे पद मला देण्यात आलं. म्हणजे हा आपण केलेल्या कार्याचा गौरवच झाला ना.
नक्कीच, कारण आपली क्षमता सिद्ध केल्याशिवाय एखादी जबाबदारी आपल्यावर सोपवली जात नाही.
पण ते स्त्रियांना फार करावं लागतं हे मात्र खरं.
हो, म्हणजे मला याबाबतीतच तुम्हाला विचारायचं आहे, म्हणजे तुम्ही खरं तर एक प्रशासकीय अधिकारी आहात, तर तिथं तुमचा चांगला ठसा आहे उमटलेला तुमच्या कामाचा. बघायला गेलं तर एक गृहिणी म्हणून किंवा एक मुलाची आई म्हणून तीही जबाबदारी चांगल्या पद्धतीने तुम्ही सांभाळली आहे. या सगळ्या गोष्टी करताना थोडी तारेवरची कसरत अशी होत असेल, कसा काय या गोष्टींचा तोल सांभाळलात?
मला असं वाटतं की मी काही विशेष केलं किंवा मी काही अलौकिक केलं असं मला कधीच वाटलं नाही. कारण सर्वसामान्य स्त्रिया आज मी बघते आहे, अगदी कामगार स्त्रियांपासून पांढरपेशा स्त्रियांपर्यंत, की सगळ्याच बायकांची धावपळ होते. कारण एवढ्या भूमिका एका वेळी जगणं हे प्रत्येक स्त्रीला आव्हानात्मकच असतं. पण कुटुंबियांची मदत घेते, कधी मैत्रिणींची मदत घेते, कधी माहेरच्यांची मदत घेते, कधी पाळणाघरांसारख्या संस्थांची मदत घेते बाई, आणि ते आपलं रहाटगाडगं पुढे नेते. पण तिच्या मनात, तिच्या चित्तात, तिच्या हृदयात नेहमी असं असतं की आपलं कुटुंब नीट राहावं, आपली मुलं नीट राहावी. त्यामुळे तिच्या स्वतःच्या मनात एक अपराधीपणाची भावना कायम असते की अरे आपण पुरेसा न्याय आपल्या नवऱ्याला देऊ शकत नाही, आपल्या सासू सासऱ्यांना देऊ शकत नाही, मुलांना देऊ शकत नाही. त्याच्यामुळे खरी तिची शारीरिक ओढीपेक्षा जास्त मानसिक ओढ होते आणि त्या ओढीपायी बऱ्याच वेळेला स्त्रियांना त्याचा अतोनात त्रास होतो. पण कुठली स्त्री स्वतःच्या एकटीच्या कर्तृत्वावर एवढ्या जबाबदाऱ्या सांभाळूच शकत नाही. त्या सगळ्याचं श्रेय कोणी ना कोणी घेणारं असतं. अगदी घरच्या मंडळींपासून कामवाल्या बाईपर्यंत प्रत्येक बाई तिच्या त्या श्रेयाचा वाटा उचलतच राहते. तसंच सगळ्या स्त्रिया करतात, तसंच मी केलं, त्याच्यात विशेष मी काहीच नाही केलं.
नाही, पण कसं असतं की तुम्ही एका जबाबदार पदावर काम करत होतात, 24 hours on duty अशा पद्धतीचा तुमचा जॉब होता. त्यातून ह्या सगळ्या गोष्टी करणं खरंच कौतुकास्पद आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण घरच्यांची जरी मदत असली तरी त्या बाईला या सगळ्या गोष्टीचा तोल सांभाळावा लागतो. आणि तुम्ही तुमच्या उदाहरणातून सगळ्या आपल्या मैत्रिणींपुढे एक चांगला आदर्श ठेवलेला आहे यातून. आणि यातूनच याबरोबर म्हणजे तुम्ही एक चांगल्या गृहिणी आहात, चांगल्या प्रशासकीय अधिकारी आहात, याबरोबरच एक संवेदनशील मनाच्या लेखिका आहात. तुमची वेगवेगळी पुस्तकं आता लोकांसमोर आलेली आहेत. तर हा लेखन प्रवास कसा काय झाला तुमचा?
कविता तर मी लहानपणापासूनच करत होते, 7व्या वर्षापासूनच करत होते आणि शाळेपासून काव्यस्पर्धांमधनं बक्षीसही मिळवत होते. तर जे मी लेखन केलेलं आहे ते मी असंच केलेलं आहे की मला जे अनुभूती आली ती अनुभूती मी शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. संगीताकडे मी खूप उशिरा वळले, पण माझे वडील लहानपणापासून जिथे जिथे बदल्या व्हायच्या तिथे घर मिळाल्याबरोबर पहिले गाण्याचे सर शोधायचे आमच्यासाठी.
म्हणजे गाण्याची आवड मुळं लहानपणापासून होतीच.
आणि आवड बिवड काही नव्हती, पण वडिलांनी ती एक म्हणजे कंपल्सरीच केलेला छंद होता म्हणायला हरकत नाही, की आम्हाला खूप कंटाळा होता भावंडांना, पण ते आम्हाला कंपल्सरी बदली झाली रे झाली की प्रथम ते गाण्याच्या शिक्षकांना शोधायचे आणि ती गाण्याची रियाज करण्याची, आणखीन गाण्याच्या सरांबरोबर बसून गाणं म्हणण्याची असा छंद आमच्यात निर्माण व्हावा असं त्यांना वाटायचं. त्यावेळेला ते काही लक्षात आलं नाही आणि वडिलांचा रागच यायचा की काय आता शाळा सुटल्यावर पुन्हा गाण्याच्या सरांबरोबर बसायचं. पण माझा मुलगा जो आहे तो मतिमंद आहे. तो जेव्हा जन्माला आला तेव्हा बरेच महिने त्याला कोणीही आईवडिलांशिवाय स्पर्श करायचा नाही अशी डॉक्टरांची सक्त ताकीद होती. कारण तो वजनाने फारच कमी होता, म्हणजे बाहुली असते त्याच्याहीपेक्षा तो लहान होता आणि तो फार नाजूक असल्यामुळे दुसऱ्यांच्या हाताचा स्पर्श होऊन त्याला काही संसर्गजन्य रोग होऊ नये म्हणून डॉक्टरांनी सांगितलं होतं की आई वडिलांशिवाय त्याला कोणी स्पर्श करायचा नाही. अशा काळात खूप मी पण मनाने उद्ध्वस्त झालेली होते आणि अचानक एक दिवस माझ्या मनात आलं की आता सगळेच जण आपल्या, आणि त्यावेळेला बरोबर मार्गदर्शन पण नव्हतं ना, डॉक्टरांचं होतं ना कोणी असे सोशल वर्कर्स होते, नाही, आणि अजूनही खूप आहे असं मला वाटत नाही, पण त्यावेळेला तर नव्हतीच नव्हती.
याबाबत जागृती नव्हती तेवढी लोकांमध्ये.
तर त्या मुलाचं पालनपोषण कसं करायचं, त्याचं संगोपन कसं करायचं ह्याचं काही मार्गदर्शन नव्हतं. आजूबाजूला होत्या सगळ्या विचित्र नजरा ज्या आपल्याकडे की तुमचं मूल असं कसं आहे, आणि सगळ्यांचे टोचणारे शब्द की हे मूल वेगळं आहे, या वयाची इतर मुलं त्यांचे एवढे माइलस्टोन्स झाले, त्यांचे एवढे माइलस्टोन्स झाले आणि तुमचा मुलगा मागे कसा. त्याच्यामुळे एक सातत्याने भीतीचं दडपण, अपराधीपणाची भावना आणि आपल्याला ही जबाबदारी पेलेल की नाही याविषयीचं एक भय असं सतत मनात असायचं आणि प्रचंड दडपण असायचं. त्यात नोकरीही अशी आणि त्रासदायक जर आपल्याला बॉस मिळाला तर मग खूपच ओढाताण होते. त्या ह्याच्यात असताना एक दिवस मला अचानक असं वाटलं की आपण आई म्हणून या मुलासाठी काहीतरी केलं पाहिजे. बाळाचं संगोपन करण्यासाठी ती शक्ती आईला, त्या बाईला आई म्हणून देव प्रदानच करतो.
मिळते.
त्या दिवसापासून मी ठरवलं की आपला मनाचा कमकुवतपणा आपण काढून टाकला नाही तर आपल्या बाळाला कोणीच बघणार नाही. आणि त्या दिवसापासून मग हळूहळू सगळं बदलायला लागलं. पण तरीसुद्धा असं वाटायचं की आपल्या या नोकरीत आपली ओढाताण होते आहे आणि त्या मुलाकडे लक्ष द्यायला पाहिजे, त्याच्यामुळे आणि तो नॉर्मल नाही म्हणून त्याचे जास्त लाड केले जायचे.
त्यावेळेला लक्षात नाही आलं की त्या मुलाला जर तुम्ही नॉर्मल मुलासारखं नाही वाढवलं तर ती मुलंसुद्धा हाताबाहेर जातात. आणि ते जेव्हा त्याच्यासाठी ज्या खास शिक्षिका होत्या, ज्यांच्या शाळेत त्याला घातलं होतं, त्या दोन तरुण मुली होत्या, त्यांनी येऊन मला घरी येऊन, त्यांची एक होम व्हिजिट नावाची पद्धत असते, ते घरी येऊन सगळं बघतात, फॅमिली कशी आहे, कसं वाढवतायत मुलाला. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही खूप जास्त लाड करतात आणि खूप खूप जास्त वेगळ्या पद्धतीने त्याला वाढवतात, ते चुकीचं आहे. तुम्ही नॉर्मल आई आहात, ते नॉर्मल मूल आहे, असं समजून तुम्ही त्याला वाढवलं तरच तो वर येऊ शकेल, नाहीतर मग तो पण याचा ॲडव्हान्टेज घेईल. आणि तो असं समजू नका की त्याला डोकं नाही आहे, त्याला सर्व समजतं, त्याला सगळ्या संवेदना आहेत, फक्त त्याला भाव अभिव्यक्ती नाही आहे, त्याला बोलून सांगता येत नाही, एक्सप्रेशन नाही आहे त्याला.
समजत असतं त्याला सगळं.
आणि त्या दिवसापासून त्यांनी पहिलं तर मला करेक्ट केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या घरातनं अशी मुलं आहेत त्या आईवडिलांना मी नम्रपणे असं सुचवू इच्छिन की बाबा तुम्ही तुमच्या मुलाला नॉर्मल मूल असल्यासारखं वाढवा आणि त्याच्याशी तसंच बोला, त्याचं तसंच संगोपन करा आणि त्यामुळेच तो मुलगा जवळजवळ नॉर्मलला येऊ शकेल. तुम्ही त्याला स्पेशल चाइल्ड किंवा वेगळं मूल म्हणून वाढवलं की मग ते दिशाहीन होत जातो आपणही आणि ते मूलही.
तुमचे हेच अनुभव मला वाटतं एक पूर्ण अपूर्ण या पुस्तकातून लोकांनी वाचले आहेत.
त्या ह्याच्यातनं जेव्हा मला ही आई म्हणून शक्ती मिळाली, त्याच्यातनं अचानक माझ्या मनात संगीताचे सूर उमटले आणि शब्द आणि सूर एकत्रच आले आणि तेव्हापासून मी संगीत बांधायला लागले.
म्हणजे एक संगीतकार म्हणून पण तुमची ओळख सगळ्यांना झाली.
कारण मला असं वाटतं एक देवाने एवढी मोठी जबाबदारी आपल्याला दिली की तो त्याच्याबरोबर एक छोटीशी गिफ्टही आपल्याला पाठवून देतो.
नक्कीच.
आपण फक्त ती शोधायची असते,
आणि त्याचा योग्य पद्धतीने वापर करायचा असतो.
वापर करायचा असतो.
गीतकार म्हणूनही तुमची चांगली ओळख आहे, याबद्दल थोडंसं.
गीतकार म्हणजे मी गाण्यांच्या CDs तर आहेतच माझ्या, आणि त्या गीतांवर बरेच वर्ष मी ऐकत होते की मराठीमध्ये चांगले शब्द चांगले सूर नाहीत, हिंदीचं अनुकरण करतो किंवा काहीतरी असं पाश्चात्य अनुकरण करून आपण म्युझिक बनवतो आणि त्याच्यामुळे मराठी म्युझिकला डिमांड नाही. तर मला असं वाटायचं की चांगले शब्द चांगले सूर जर आपल्याला ईश्वराने एक देणगी म्हणून दिलेले आहेत तर ते लोकांपर्यंत पोचवावेत. म्हणून 5-6 CDs आत्तापर्यंत निघालेल्या आहेत, 2-3 त्यातल्या हिंदीसुद्धा आहेत. आणि त्याच्यात ह्या गोष्टीचं भान मी राखलेलं आहे की चांगले शब्द आणि चांगले सूर असावेत. आणि ते लोकांपर्यंत पोचवण्याचं आणखीन एक माध्यम म्हणजे त्या गाण्यांना नृत्याविष्कार देऊन, उत्तम कोरिओग्राफरकडनं त्याला नृत्याविष्कार देऊन मी त्याचे कार्यक्रम सादर करते.
नक्कीच.
आणि त्याच्याद्वारे ती सुंदर म्हणजे तरुण पिढीला क्लासिकल म्युझिक आणि क्लासिकल डान्स या दोन्हीचं सोपं करून कसं प्रस्तुतीकरण करता येतं त्याचा एक प्रयत्न केलेला आहे मी आणि तो आवडतो लोकांना, लोकप्रिय होतो तो कार्यक्रम.
नीलाताई, तुमच्या गीतांचा विषय आता निघालाच आहे, तर तुमचंच एक गाणं आपण आता आपल्या मैत्रिणींना ऐकूया.
असे सूर येती असे सूर गाती, कधी चांदण्यातून उमलून येती. असे सूर येती असे सूर गाती, कधी चांदण्यातून उमलून येती. कधी रात्रीच्या गीत लिहिती ललाटी, कधी रात्रीच्या गीत लिहिती ललाटी, शब्दाविना बोलती चांद राती. असे सूर येती असे सूर गाती. असे सूर गाती असे सूर न्हाती, पहाटे पहाटे नदीच्याच काठी. असे सूर गाती असे सूर न्हाती, पहाटे पहाटे नदीच्याच काठी. कधी मंदिरी शीश झुकवून येती, कधी मंदिरी शीश झुकवून येती, जात्यावरी ते किती गोड गाती. असे सूर येती असे सूर गाती.
असे सूर येती, असे सूर येती, मरणातुनी जे पुन्हा जन्म घेती. असे सूर येती, असे सूर येती, मरणातुनी जे पुन्हा जन्म घेती. कुणा सांगता बोलताही न काही, कुणा सांगता बोलताही न काही, कधी पैल तीरी हे सूर जाती. असे सूर येती, असे सूर गाती, कधी चांदण्यातून उमलून येती, कधी चांदण्यातून उमलून येती, कधी चांदण्यातून उमलून येती.
आपण गप्पा मारतोय नीला सत्यनारायण यांच्याशी. तर मॅडम, तुम्ही बाबांची शाळा या सिनेमाला संगीत पण आणि गीत पण दिलेलं आहे. शिवाय तुमच्या कथेवर हा सिनेमा आधारित आहे.
आधारित आहे.
याबाबत थोडंसं.
मी जेव्हा गृहविभागात होते तेव्हा कारागृह हा विषय होता माझ्याकडे आणि तेव्हा मी सगळ्या कारागृहांना भेटी द्यायची. त्याच्यात या जन्मठेपेच्या कैद्यांची भेट होऊन त्यांच्या जीवनाविषयी माहिती घेता घेता ही कथा मला स्फुरली आणि खूप जवळून त्या जन्मठेपेच्या कैद्यांच्या जीवनाचा अभ्यास करायची संधी मला मिळाली होती. तर जेव्हा एकदा जन्मठेपेचा कैदी आपल्या तुरुंगात येतो तेव्हा तो स्वतःच्या आत्मग्लानीमध्ये किंवा पश्चात्तापामध्ये किंवा जे काय त्याला वाईट वाटत असतं त्याच्यामध्ये तो दग्ध असतो, मग्न असतो आणि तो हे विसरून जातो की त्याची जी मुलं मागे राहतात त्यांची खूप परवड होते समाजाकडून आणि नातेवाईकांकडून. आणि हे कैदी त्यांना कामाचा मोबदला मिळतो, पण त्यांच्या असं लक्षात यायचं नाही की हे पैसे आपण मुलांच्या शिक्षणासाठी दिले पाहिजेत, आपली मुलं बाहेर वणवण फिरत आहेत. तर तेव्हा लक्षात आलं की जेव्हा ह्यात जर स्त्रिया बंदिनी असतील तर त्यांचं लक्ष सतत मुलांकडे असतं. तर असं लक्षात आलं की आई ही जन्मजात असते, बाबा घडवावा लागतो.
सर्वकालिक असते,
तर त्या ह्याच्यावरनं मी स्वतः एक असा प्रयोग सुरू केला होता की हे जे पुरुष कैदी आहेत ह्यांची आणि ह्यांच्या मुलांचं जे बॉन्डिंग आहे ते व्हावं, त्यांचं ते बंधन जे आहे पितृ आणि पितृत्वाचं आणि मुलांचं ते तसंच कायम राहावं, त्याच्यासाठी काही उपाययोजना केल्या होत्या. आणि तो प्रयोग यशस्वी होण्या अगोदरच माझी तिथनं बदली झाली, त्याच्यामुळे मी ते काम पूर्ण नाही करू शकले. पण ते एक मनात राहून गेलं की अशी एक बाबांची शाळा असावी की जिथे चांगले बाबा घडवले जातील. आणि मग त्या विषयावरनं असं वाटलं की फक्त ही कथा एका कैद्याच्या जीवनापुरती मर्यादित न राहता ही कथा एक आरसा असावी समाजाला, की प्रत्येक पुरुषाने एकदा अंतर्मुख होऊन स्वतःला प्रश्न विचारावा की मी एक उत्तम बाबा आहे का. म्हणजे त्याची मुलांच्या प्रती जी काय कर्तव्य आहे, जी काय ज्या गोष्टी त्यांनी केल्या पाहिजेत, तर खरोखरच प्रत्येक पुरुष पूर्ण करतो का. तर म्हणजे हा मोठ्या सामाजिक आशयाचा असा विषय मांडावासा वाटला म्हणून मी तो मांडला. आणि अर्थातच इतकी मी एकरूप झाले होते त्या कथेशी की त्याच्यातनंच मला गाणी सुचली आणि म्हणून मी ती गाणी मी बांधली आणि ती गाणी त्यांना आवडली, निर्माते आहेत त्यांना.
म्हणजे सगळ्यांकडून कौतुक होतं या गोष्टीचं की एक वेगळा विषय लोकांसमोर येतोय.
विषय वेगळा आहे, हो, नेहमीपेक्षा वेगळा आहे.
आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमचं लिखाण हे अनुभवसिद्ध आहे, त्यामुळं ते लोकांच्या काळजालाही भिडतं. तुमचं एक पूर्ण अपूर्ण हे पुस्तक असो किंवा एक दिवस जीवनातला हे जंगल भ्रमंतीवर आधारित पुस्तक असू दे, दोन्हीही लोकांना तितकीच भावतात.
त्याचं कारण असं आहे की आता मी जेव्हा वनाची सचिव होते तेव्हा मी वन अधिकारी जे असतात ते त्या विषयातले तज्ज्ञ असतात किंवा इतर जे आपले स्वयंसेवी संस्था आपल्या संपर्कात येतात ते लोक त्या त्या विषयातले तज्ज्ञ असतात, त्याचे अभ्यासक असतात. आपण 2 वर्ष 2.5 वर्ष राहतो एका विभागात, तेव्हा आपण त्रयस्थासारखे किंवा कॉमन मॅनसारखेच त्या विषयाकडे बघत असतो. तर शहरात वाढलेली मी एकदम जंगलात गेले तर मी पण पहिल्या दिवशी भांबावून गेले आणि मुंबईच्या गर्दीचा आणि वर्दळीचा एरवी त्रास होत होता, तर त्या दिवशी दिवसभर जंगलातली शांतता भोगून बाहेर आल्यानंतर हायसं वाटलं की आलो आपण आपल्या लोकात. पण मग हळूहळू आपल्याला सवय व्हायला लागते. आणि त्या जंगलानी मला काय शिकवलं, त्या जंगलानी मला निसर्गाचं प्रेम, निसर्गाचं पर्यावरणाचं प्रेम कसं शिकवलं, हे मी सामान्य माणसाच्या नजरेतून जे दिसतं, सामान्य माणसाला जे अनुभव येतात त्याच्यातनं लिहिलं. मी सचिव म्हणून लिहिलं नाही किंवा मी त्यातली एखादी तज्ज्ञ आहे म्हणून लिहिलं नाही. तर जे मी लेखन केलेलं आहे ते मी असंच केलेलं आहे की मला जे अनुभूती आली ती अनुभूती मी शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
मग त्यामुळं तो तुमचे अनुभव चांगल्या पद्धतीने मुरलेले उतरलेले आहेत त्या पुस्तकात. आणि नीलाताई, तुम्हीही या तुमच्या कामाच्या निमित्तानं वेगवेगळ्या महिलांना भेटला, वेगवेगळ्या स्तरातील महिलांना भेटला. एकूणच राजकारणात किंवा समाजकारणात महिलांचा सहभाग कसा दिसला तुम्हाला?
आता मी राज्य निवडणूक आयुक्त म्हणून झाल्यानंतर मला त्याही महिलांचा सहवास मिळायला लागला आहे की ज्या निवडून येतात ग्रामपंचायतीपासून ते कॉर्पोरेशनपर्यंत सगळ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यातल्या निवडणुकांचं काम माझ्याकडे असल्यामुळे त्यांच्या भेटीगाठी होतात. शासनाच्या सेवेत असताना इतर सामान्य स्त्रिया ज्या असायच्या त्यांच्याशी भेट व्हायची आणि शिवाय शासनामध्ये काम करणाऱ्या पण अनेक स्त्रिया आहेत वेगवेगळ्या स्तरावरच्या, त्यांच्याशी सुद्धा माझा संवाद व्हायचा. तर ह्या प्रशासनातल्या स्त्रिया आहेत त्या वेगळ्या आहेत, कारण त्या शिक्षण घेऊन परीक्षा पास करून प्रशासनात आलेल्या आहेत. पण ह्या ज्या सामान्य स्त्रिया आहेत किंवा राजकारणात उतरलेल्या, सार्वजनिक जीवनात उतरलेल्या स्त्रिया आहेत, त्या अजूनही सामाजिक परिस्थितीनी, कौटुंबिक परिस्थितीनी दबलेल्या अशा मला जाणवल्या की त्यांनी त्या स्वतःचं त्यांचं योगदान कमी असतं आणि ज्याला आपण बॅकसीट ड्रायव्हिंग म्हणतो की नवरा म्हणा किंवा ग्रामसेवक म्हणा किंवा त्यांच्या गावातला कोणी असा प्रभावी व्यक्तिमत्व म्हणा, असा कोणतरी पुरुष त्यांच्या वतीनं सातत्याने ते काम करत असतो आणि बायका मागे असतात. तर ते चित्र बदलायला हवं, कारण जी बाई एक घर चालवू शकते, जी बाई आपली पिढी घडवू शकते, जी बाई आपल्या मुलांना संस्कार देऊ शकते, जी बाई नवऱ्याची जी काय मिळकत असेल त्याच्यात आनंदाने संसार करू शकते, ती बाई काय एका गावाचं बजेट बनवू शकणार नाही का, किंवा एका नगर परिषदेचं बजेट बनवू शकणार नाही का, किंवा एखाद्या महानगरपालिकेला दिशा देऊ शकणार नाही का? पण त्यांच्यामध्ये हा आत्मविश्वास निर्माण करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून त्याच्यासाठी आयोगाने एक क्रांतीज्योती नावाचा प्रशिक्षण कार्यक्रम हाती घेतला आहे. आणि मला आहे, पण मला सांगायला अभिमान वाटतो की आणि ह्या ट्रेनिंग जे कोल्हापूरनी चांगल्या पद्धतीने साजरं केलं आणि मला त्याचं प्रचिती दिली.
त्याच्या तुम्ही मुख्य प्रवर्तक होतात.
मार्चमध्ये मी आले होते तेव्हा मेळावा घेतला होता की ज्या स्त्रिया डोकं वर उचलून बोलू शकत नव्हत्या त्या किती आत्मविश्वासाने बोलत होत्या.
नीलाताई, मला एक सांगा की तुम्ही ना आम्हाला आमच्यातल्या वाटता.
मग मी वेगळी कधी बनले?
नाही, एक एवढ्या मोठ्या उच्च पदावर काम करत असताना सुद्धा तुम्ही आम्हाला आमच्यातल्या वाटता, याच्या मागचं रहस्य काय आहे?
<laughs> रहस्य हे आहे की सर्व्हिसमध्ये आल्या दिवसापासून मी स्वतःला हे सांगितलं होतं की हे भरताचं राज्य आहे, मी जनतेच्या पादुका सिंहासनावर ठेवून राज्य करते आहे, मी स्वतः कोणीच नाही आहे, जनता हीच राम आहे. तर हा जो एक घमेंड आहे, गर्व आहे, हा कधी शिवला नाही पाहिजे आपल्याला.
कारण हे एक तुम्हाला दिलेली संधी आहे की 1.5 लाख मुलं बसतात, त्यातनं 100-150 पास होतात. तर तुम्हालाही ईश्वराने दिलेली संधी आहे की लोककल्याणासाठी, जनकल्याणासाठी तुम्ही अधिकाराच्या खुर्चीवर बसलेले आहात. तर त्या अधिकाराच्या खुर्चीवरनं जेवढं तुम्हाला जनकल्याण करता येईल तेवढं केलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही त्यांची व्यथा समजून घेत नाही तोपर्यंत तुम्ही कसं काय कल्याण करणार? त्याच्यामुळे मी तुमच्यापासून कधी वेगळी नव्हतेच मुळी. आणि त्या खुर्चीवर बसल्यावर जशी आपण एक भूमिका करतो तशी ती भूमिका मी पार पाडत असते. बाकी मी आहे तुमच्यातलीच.
वा, खूपच छान. नीलाजी, तुम्ही आज आमच्याकडे आलात, खूप छान गप्पा मारल्यात, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं आणि सर्व श्रोत्यांच्या वतीनं मी तुमचे आभार मानते. नमस्कार.